नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या मित्रांनो तीव्र अशी चारा टंचाई असल्यामुळे तुम्ही बघू शकत असाल ही आपण जवळजवळ दीड हजार वैरणीची गंज लावली होती, त्यातल्या फक्त दीडशे पेंड्या शिल्लक राहिलेल्या आहेत व रोजच्या रोज चारा विकत घेऊन अक्षरशः कंबरडं मोडलंय. तिचा कितवा महिना आहे का सपन्या कालवडीचा? तर ही चौथ्या महिन्यातली तपासून गाभण कालवड आहे. बाजूला असणारी गाय तुम्ही बघू शकत असाल, ही सहा दात आहे आणि दुसऱ्या वेताला गाभण आहे. पहिल्या वेताच्या वेळेस हिनं आपल्याला चोवीस लिटर दूध दिलंय. जाती गोतीला एकदम टाकाटक आहे, तुम्ही बघू शकत असाल. ब्लॅक व्हाईट कलर आहे, पांढरा आणि काळा. तुम्ही बघू शकत असाल बांडी बुंडी अशा पांढऱ्या कलरची कालवड आहे. आणि आता ही चारा टंचाईमुळे आता थोडे दिवस चारा तरी विकत किती घ्यायचा, गायींच्या किमती एवढ्या पैशाचा चारा आतापर्यंत घातलेला आहे. तर माणदेश न्यूजकडून ऑफर आहे, म्हणजे ही माझ्याच घरची गाय आहे त्याच्यामुळं तुम्हाला ऑफर आहे. ही एक गाय आता ह्या गायला ह्या तेरा तारखेपासून, म्हणजे आज दहा तारीख आहे, उद्या परवापासून हिला नववा महिना चालू होणार आहे आणि हिचा चौथा महिना रनिंग आहे. ही सुद्धा तुम्ही बघू शकत असाल, ठेप्याला वगैरे एकदम पुऱ्या मापाची कालवड आहे, पहिला रोज आहे, अजून आदंत आहे अजूनपर्यंत. तर तुम्ही बघू शकत असाल ही जी हाईट, वेट, लेंथ, कलरसुद्धा ही जी कालवड आहे ती सुद्धा एकदम चांगल्या जातीची कालवड आहे. आणि जर कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. मित्रांनो, तुम्हाला आपला ॲड्रेस तर माहीतच आहे, केशव शिवाजीराव जाधव, संपादक माणदेश न्यूज, मुक्काम जाधववाडी, पोस्ट बिजवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. या ठिकाणी येऊन तुम्ही स्वतः स्वतः पाहून फुल गॅरंटेड माल आहे, सडमुखीची व अंगपडीची फुल गॅरंटी आपल्याकडून दिली जाईल. ही गाय नवव्या महिन्यात आहे, आता हिला नववा महिना चालू होईल उद्यापासून आणि ही चौथ्या महिन्यात आहे. आता नवव्या महिन्यातली जर तपासायचा काही विषय येत नाही, पण ही चौथ्या चौथ्या महिन्यातली गाय तुम्हाला तपासून म्हणलं तरी भेटेल. आणि माणदेश न्यूजकडून ह्या जोडीची, ह्याला जोडी ऑफर म्हणलं जातं बरं का, दुष्काळानिमित्त जोडी ऑफर, ह्याची किंमत आहे फक्त फक्त आणि फक्त एक लाख एकसष्ट हजार रुपये. एक लाख एकसष्ट हजार रुपयाला हा जोड द्यायचा आहे. जर कुणाला अशा जातीवंत गायी पाहिजे असतील तर तुम्ही आमच्याशी नक्कीच संपर्क करू शकता. आणि मित्रांनो, ह्या जरी गायी तुम्हाला नाही पटल्या तरी आपण इकडं तिकडं तुम्हाला कुठंही ज्यांच्या कोणाच्या गायी विक्रीसाठी असतील त्यांचा व्हिडिओ करून मी तुम्हाला पाठवण्याचं काम नक्कीच करू शकतो. तर पलीकडे बघू शकत असाल, वैरण संपत आल्यामुळं आता हा हे असं पाऊल उचलायला लागतंय. तर एकदम चांगल्या सांभाळलेल्या खानदानी घरच्या गायी आहेत. ह्या गायला मागच्या वेताच्या वेळेस ही कालवड झाली होती.
तर अशी गाय जर कुणाला हवी असेल जोडी वापर तर एक एकसष्ट फायनल आहे, नो बार्गेनिंग. जर कुणाला खरंच घ्यायचं असेल तर मेसेज करू शकता, संपर्क करू शकता. मित्रांनो, वेळोवेळी कॉल करून डिस्टर्ब करू नका, कारण बरेचसे लोक टाइमपास करतात. तर टाइमपासवाल्यांनी थोडंसं दूरच राहा, आहे का नाही? टाइमपास करणाऱ्यांनी दूरच राहा. तुमचे जे काय किंमत असेल ते तुम्ही कमेंटवर सांगू शकता. ही तुम्ही बघू शकत असाल, ही कालवड आहे मित्रांनो. ही कशी काय वाटते, ही सुद्धा आपल्या ह्या पलीकडच्या घरच्या गायची असेल. तुम्ही म्हणसाल आता जाधव साहेब तुम्ही ह्या गाय का विकत नाही, तर मित्रांनो ही गाय आता चार पाच एक आठ दहा दिवस झालं जणलेली आहे आणि ही पलीकडची आहे ती खाली आहे. म्हणजे ह्या गायला ही कालवड झाल्यानंतर त्याच्यावर तिनं गाभच धरला नाही, कारण तो ऊसाचं वाडं ऊस खायला असल्यामुळं काय गडबड होती ते तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकत असाल ही ह्या गायनं आपल्या फार्मवरती एकोणतीस लिटर दूध दिले, परंतु आता दुष्काळामुळं आणि सततचा विकतचा ऊस, विकतचं वाडं, जोपर्यंत मका मिळत होती तोपर्यंत ह्या गायींची तब्येत टाकाटक होती. परंतु हे एकोणतीस एक एकोणतीस लिटरची गाय आहे. आपण हिला एक लाख वीस हजारला आणलं होतं, पंजाब मॉडेलची गाय आहे. तर तुम्ही बघू शकत असाल आता हिची काय हालत झाली, ही सुद्धा चौथ्या महिन्यात गाभण आहे. तर असा बळीराजा किंवा शेतकरी आता दुष्काळामुळं तीव्र अशा चारा टंचाईचा सामना करत आहे. रोज उठून चारा विकत घ्यावा किंवा जनावरं विकून टाकावीत, हा <coughs> मलाच नव्हे <coughs> तर आमच्या माण तालुक्यातल्या विशेष करून उत्तर माणमधील भागातल्या लोकांना किंवा शेतकऱ्यांना प्रश्न पडतोय की चारा विकत घ्यावा किंवा जनावरं विकून टाकावेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि ह्या तुम्हाला गाय आवडल्या का, आवडल्या असतील तर कशा काय वाटल्या हे सुद्धा कमेंट करून सांगा. मित्रांनो, ह्या तुमच्याच एका शेतकरी भावाचं चॅनल असल्यामुळं जास्तीत जास्त शेतकरी भावांनी आपल्या शेतकरी भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्कीच करा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आता मित्रांनो तुम्ही हा बघू शकत असाल, हा आमचा कोंबडा एक कृषीराज, हा आमचा कोंबडा आहे, तुम्ही बघू शकत असाल. हा डीपी क्रॉसमधला कोंबडा आहे. ह्याचं वजन आता म्हणजे कापल्यानंतर असले सहा होते, बाकीचे का कटिंगसाठी विक्री केलं. कापल्यानंतर ह्याचं वजन भरतंय अडीच किलो. तर अडीच किलोचा कोंबडा खायला जर कोणाला यायचा असेल तर तुम्ही अवश्य येऊ शकता. आपण कोंबडा पार्टी करूया, आहे का नाही? जर कोणाला कोंबडा खाऊ वाटत असला तर. तर ह्या कोंबड्यासुद्धा आहेत अशा देशी आपल्याकडं. तर देवानं दिलेलं आपल्याकडं सगळं आहे, परंतु ह्या वर्षी दुष्काळ पडल्यामुळं जाधव साहेब थोडंसं प्लस मायनसमध्ये आहेत.
आता पलीकडे तुम्ही बघू शकत असाल, हा ट्रॅक्टरचा सुद्धा एक चेक बाउन्स झालेला आहे. पण होऊ द्या, घाबरायचं नाही. शेतकरी आहे, ज्याला जगाचा पोशिंदा म्हणलं जातं, ज्याला बळीराजा म्हणलं जातं, त्या बळीराजाचा बळी जाऊन द्यायचा नाही. आणि हे जास्तीत जास्त तुम्हा शेतकरी भावांच्या हातात आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय बळीराजा.